CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, only on CCN news.
Chikhli Buldana नगर परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उमेदवारीसाठी इच्छुकांची लगबग वाढली असताना प्रभाग क्रमांक 6 मधील महिलांनी एक वेगळीच भूमिका घेतली आहे. प्रभागातील 40 ते 50 महिलांनी एकत्र येत खास ऑटो रिक्षाने आमदार shwetatai mahale पाटील यांच्या कार्यालयात भेट देत शैलेश सोनुने यांना नगरसेवक पदाची उमेदवारी द्यावी अशी ठाम मागणी केली आहे. महिलांचे म्हणणे आहे की शैलेश सोनुने यांनी वर्षानुवर्षे प्रभागातील सामान्य नागरिकांसाठी काम केले असून त्यांची कार्यशैली, उपलब्धता आणि लोकांशी असलेला सातत्यपूर्ण संवाद यामुळे तेच या प्रभागासाठी योग्य उमेदवार आहेत. यामुळे पक्षाने त्यांनाच तिकीट दिल्यास प्रभागात विकासास अधिक गती मिळेल असा महिलांचा विश्वास आहे. या प्रकरणात कोणाला उमेदवारी मिळणार याचा निर्णय काही दिवसातच स्पष्ट होणार आहे. ही मागणी स्थानिक राजकारणात चर्चेचा विषय ठरत आहे.
ताई महालेबाईंना नम्राची विनंती आहे की शैलेश सोनुने यांना उमेदवाराचं तिकीट द्या, अशी आमची त्यांच्याकडं हात जोडून नम्राची विनंती. सगळ्यांच्या सुखा दुःखात सगळ्या गोष्टीत राहतो, त्यांना तिकीट देण्यात आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी आहे.
नमस्कार, कांताबाई कृष्णा डोकणे माझे म्हणणे आहे. shwetatai mahale Patil यायला नम्रताची विनंती आहे. शैलेश सोनवणे यायला तिकीट भेटायलाच पाहिजे. सुखा दुखात सहकार्य करतो तो मुलगा, धावून येतो, याला तिकीट भेटायलाच पाहिजे.
CCN news, Chikhli, Buldhana.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.